हाय सगळ्यांना. तर बघा आता सध्या मी आहे बारामतीमध्ये. तुम्हा सगळ्यांना तर माहितीच आहे, मी परवा दिवशी आली बारामतीमध्ये. आज तिसरा दिवस आहे. ओमडाचा काल बर्थडे झाला, आम्ही घरगुती आपलं घरच्या घरी सेलिब्रेट केला. आणि आज आहे ना म्हणजे नाही का कोणीच नाही ना येतं, म्हणजे पांडू तात्या, पूजा आणि दाजी, स्वीटी, शंभू ही सगळी गेलेत पांडू तात्या बरोबर तिकडं बुलढाण्याला पूजाच्या माहेरी. आणि मी इथं म्हणलं आता दोन चार दिवस निवांत आरामात राहावं, प्रियंका पशी इथं आई पशी ही असं विचार करून आलते मी. पण विषय काय झाला, मी घरी नाही का कुलूप ही लावलेलं, चावी सोबत घेऊन आलेली. तर घरात आपलं गोल्या मण्या ज्या काही सगळे असते ती ये जा करते त्या खिडकीतनं, ती खिडकी मी उघडी ठेवत असते त्यांच्यासाठी. आणि माझा बारका दीर रानात गेला आणि ती खिडकी उघडी म्हणून त्यांनी लावून घेतली. आणि गोल्या मण्या ही मांजरं ना आतमध्ये अडकलेत बघा घरात, ती वरडतेत. त्याच्यामुळं आत्ता मला ना लगेच जावं लागले जिंतीला. तर राहण्याचा विषय संपला, निवांत राहणार होती, पण आता ती मांजरं गुंतले तर त्याच्यामुळे मला पण इथं दम निघा नाही. तर भावड्या मला निघालाय बघा सोडवायला. इथं आहे भावड्या. भावड्या उठ. इथं बघा, बघितलं का माय लेकरं. आणि इकडं ओमडा, ओमडाला ना खायला पैसे दिलेत बघा. ओमडा आता चाललाय दुकानला खाऊ घेण्यासाठी. भावड्या उठ आहे, भावड्या उठ चल. भावड्या म्हणतो आता आहे तू थांब इथं, मी जातो घरी आणि मांजरांना तुझ्या सोडतो बाहेर आणि येतो माघारी. म्हणलं नको कशाला, आ हा बाय बाय.
अरे जाऊ नको,
म्हणलं नको असू दे म्हणलं, तसं पण मला जायचंच आहे उद्या. आज जायचं काय आणि उद्या जायचं काय, तू आज तिथं जायचा नाही का, ती मांजरांना सोडून माघारी यायचा, नंतर न उद्या मला घेऊन जायचं, म्हणजे रोज जायच करत बसायचं का, त्यापेक्षा मीच येते आता आणि तू मला ये सोडून.
दुकान उघडत नसतं टायमाला, ऊन आहे.
तर भावड्या उठ, तुझं काय दोन शब्द काय म्हणतो? इथं बघा भावड्या या उठला.
अयो I, I, I.
हा काय दोन शब्द तुझं काय म्हणतो?
त्याला सांग की दुकानाला जाऊ नको, उन्हाचं एवढं.
पण मी काय म्हणतोय, युट्यूबला खरं सांगावं तू का चालली का?
का चालली? त्यासाठीच चालली, मांजरांसाठीच. दाजी तर आज काय येणार नाही तर.
मित्रांनो हे बघा,
त्यांना जाऊ वाटा नाही खरं.
हे जे जांभळ पिकली या,
आयो जांभळीला जांभळा अजून लागायचेत नीट नाटकी, लागली पण नाही तर.
त्यातलं एक जांभळ का काल लाल झालत, ती म्हणली कोणतरी तोडून नेन, माझा जीव समजा त्यावर लागलाय.
<laughs> अयो
रात्र उठून म्हणते जांभळ जांभळ. ती म्हणते तिथं लोक शहाणे नाही, ती सारखं जांभळीकडे बघतात.
<laughs>
एक पालाच्या आडम्या लपून ठेवलं जांभळ, ती पिकलं असं मला तू पहिलं सोड, मला खायचं या.
बाई. <laughs>
तिचा जीव नुसतं खालीवर होतोय आणि जांभळीला जांभळा तुरा लागलाय, तिला वाटतंय कुणी तोडून फेडून नेली तर कसं व्हायचं. चल बाया म्हणलं आता तुझं आमच्या
जांभळं पिकलेली कुणी पण खाऊन जातात, माझ्या कोणाला खा वाटते ती घेऊन जाते ती येऊन.
राधू चल की
लेकरा बाळापेक्षा तुझं म्हणलं आता त्या जांभळात जीव गुतलाय,
राधू.
<laughs> माझ्या मांजरा जीव गुतलाय र.
चल सोडतो.
ती घरात त्यांना नाही का वरडत्यात खिडकीत येऊन, कोणच नाही सोडायला. आणि त्या खिडकी आतनं लॉक झाली ना, त्याच्यामुळे आता ती उघडता पण येईना त्यांना बाहेरून.
नाही तर त्यांना म्हणलं जाऊन उघडा, ती काय कुटाणाच करून ठेवला त्यांनी रानात जाऊन.
जा खायला.
तर चला आता इथून निघालोय बावडे आणि मी आईकड, कारण आहे ना मी आल्यापासून तिकडे गेलीच नाही आईकडं. आईची इकडे येत होती, आपा पण येत होतं, त्याच्यामुळे मी तिकडे गेली नाही. आता तिकडे खालच्या घरी जायचं, आईची गाठभेट घ्यायची आणि निघायचं जिंतीला. का ग बाबू ही का रडती या? प्रियंका इकडे बसली बघा, टीव्ही बघा तिकडे ही चालू या.
करते या.
तू का बघतोय तसा?
हा
का बघतोय? बावडे उशीर झाला उरकून बसला या, बाहेर गाडी पशी जाऊन माघारी आला बसून बसून.
एक तास झाला निघाल्याला.
चल जायचं बूट घालून बसला या गाडी पशी गेला.
हो का बुट आहे पायात, हो का हो का ही तास झालं व्हिडिओ बनवती, मी कंटाळलोय.
व्हिडिओ नाही बसली होती, मलाच निघू वाटत नाही.
तुमच्यामुळेच पोरगी रडते. तुम्ही याची झोप मोड केली मगाशी, दिवसभर जीव खाल्ला ह्यानं.
याने झोप मोड केली या. तर चला आता निघतो आम्ही आईकड.
गप गप गप.
आता बघा आईपाशी आलो, इथं बसलो, गप्पा गोष्टी मारल्या, थोड्याशा चहा पाणी केलं आणि आमचा चहा पाणी हे होऊस तर इकडं बघा भावडा झोपी गेला. बघितलं का? वैतागला म्हणतोय ताई कवापासनं निघाली अजून निघ नाही, किती वेळ झालं दुपारपासनं चला चला चाललं या. आणि इकडे बसली आई.
दुपार नाही, ती सकाळपासून निघालेली.
ह्याने तर आता खालीच उशी टाकली आई.
आता काय तू उठ उठा आता काय करेल?
बघितलं का? इथं आई बसली, आपा आताच गेलं इकडं बाहेर आहे ना तिकडे गेलं तर, आणि झोपीच गेला. ऐ जायचंय आपल्याला
माझ दुपारचा झोपायचा टायमिंगच असतो.
आता, पाच वाजल्या, दुपार नाही.
ते झोपून दिलं नाही दुपार धरून उठवा हे केलं मला ते बसून बसून
दुपारपासनं आता निघू तासभर भावड्या बूट घालून बसला होता, पण निघूच वाटेना, काय करू होय. पण जावं तर लागणच आहे आता, नाही जाऊ द्या.
राहा.
जिंती जात माघारी आली का मग त्याला हाल वाटत नाही. तुला किती दिवस राहिलं तर मन भरत नाही, राहावंच वाटतं.
तर मस्त राहावं वाटतंय, पण आता काय ती उद्योग करून ठेवला ना घर.
मांजरा मांजरा कुत्री कुत्रीच करते सारखी.
अगं ती घरात ग कोणल्या ती, नाहीतर त्यांना खायला बियायला सगळं टाकून आलती. त्यांचं ती शिकारीला जात्यात, आणत्यात, खात्यात पित्यात, घरात बसत्यात, आराम करत्यात. पण आता घरात बसले ती आणि बाहेरनं खिडकी लावून घेतली, मग त्यांना बाहेर निघायला नको, सांग बरं तूच.
पण लावणार किती येड म्हणावा.
त्यांना तरी काय माहिती, माहिती आहे पण ध्यानात नसन. असू दे जाऊ दे. आता आम्ही जातो या जिंतीला, बघू जिंतीला गेल्यावर गेल्या गेल्या तुम्हाला दाखवते मांजरं कोण कोण घरात आहे तर ते बघू आपण. झोपी गेला, झोपी गेला,
हम्म.
झोपलं झोपू दे अर्धा तास.
अयो झोपलाय, झोपू दे अर्धा तास, त्याला माघारी यायचं या.
त्याला काय एका तासात गाडी नेईन, एका तासात येईन माघारी.
ऐ बावड्या उठला, हो हो किता आला, हो किता आला, हिता आला, हिता आला, हो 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 किता आला.
हम्म. अर्धा तास, अर्धा तास थांब.
अर्धा तास थांब. आई पण म्हणते झोपू दे अर्धा तास.
हा आता किती वाजले त्या? होय? आता किती वाजले तुला दाखवतो.
किती वाज?
आता सव्वा सव्वा चार वाजले त्या.
साडेचार. बावड्या उठय,
सव्वा चार वाजले त्या, पावणे पाच वाजता दूर जात आहे घरी.
उठला उठला, हो उठला, हो.
गपकी गुदगुल्या करते
आपा पण आलं बघा. आपा गेलतो बरं. आपा काय केलं जाऊन?
काय नाही बा, माणसाला तंबाखू खायला जाऊन.
तंबाखू खायला गेलतो बाई. चहा पिला आताच आपण चहा करून दिला बघा मला, आईला मला चहा करून दिला. आम्ही चहा पिलो मस्त पैकी.
चटणी मुशी देऊ.
हाय ना आपा?
हम्म.
इथं आला इथं आला इथं आला. उठ चल. फायनली आता घरी आले बघा. आणि आले आले ना मण्या तर इथं स्लॅब वरती दिसला. आले आल्या वरडायला लागलाय. मी जात आणि पण स्लॅब वरच होता बरं का. या या चल या चल बाबू या चल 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 लवकर या खाली चल. इथं मण्या आहे बघा. आणि ही बघा ही माझा धीर आहे बारका धीर. ह्यांनी काय केलं, ही खिडकी लावून घेतली. बघितलं, ही खिडकी ना उघडी असती. आता चावीने घर उघडते. घरात जॅक्या आहे बहुतेक, वरडतोय बघा. म्हणे चल या या ग बाबू. आला बघा म्हणे आला माझा म्हणे आला. ये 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 ग सोन माझं, तू बाहेरच होता हा?
त्यांना काढून द्यायचं बाहेर.
कोण आहे घरात काय माहिती. आता ना मी चावी घेते बघा. आता आबा आबा घर उघडत्यात. कोण आहे आतमध्ये? कोण आहे? अग माझा जॅक्या ग जॅक्या ग जॅक्या होता माझा. आव तू कशाला आत गेलता रे जॅक्या? इथं म्हणे कसला वरडायला लागला. आताशी हवेला आला ग, गुदमरून गेला असन घरात माझा जॅक्या. तू होता बाबू माझा जॅक्या घरात होता एकटाच. बघितला आताशी बाहेर आला या. या इकडे चल या चल या या इकडे या ग बाबू या. इथं म्हण्या लागला लोळायला बघा. आव तुला एकट्याला घरात कोणलं होतं बाई, कशाला घरात गेलता मग? <laughs> बघितलं का? आली बघा आता घरी. आणि माझा मन्या आणि जॅक्या गोल्या काय जास्त करून घरी नसतो, गोल्या जास्त करून बाहेरच असतो शिकारीला. चार चार दिवस ती काय घरी येत नाही. जॅक्या एकटाच आतमध्ये होता बघा. तर या एकट्या जॅक्यासाठी मला ना बारामतीवर नाही तर जिंतीला यावं लागले आज, माहितीये का? नाहीतर अजून दोन दिवस मी येणार नव्हती, कारण दाजी उद्या दुपारनं येणार आहे इथं आणि मी पण तिथंच थांबणार होते आणि परवा दिवशी येणार होती. ही बघा असला या. तर चला आता आले तर ह्यांना येताना मी प्रियंकाने ना चपात्या बांधून दिल्यात. म्हणले ताई तुमच्या मांजरांना गेल्यावरती टाका कुत्र्याला मांजरांना, मी चपात्या बांधून दिल्यात. तर आता ह्यांना ना मी चपात्या टाकते खायला आणि बघू दाजी पण नाही तर आता इथं मी एकटीच आहे, त्याच्यावर थोड्या वेळ थांबते, सगळं नीटनाटकं ठेवते. आणि आज माझा मुक्काम गावात जिंतीमध्ये सासू सासऱ्यांपाशी जाणार आहे. तर चला बघते आता घरात. आव आव य हा हा प्या, भांडणं करू नका, मिळून प्या. दोघ जण लय भांडणं करतात बघा, अजिबात मिळून खात पित नाहीत. पण आता खाते ती कशी, दूध संपत आले कशी भांडणं करते ती बघा. हे आता खायला पाणी दूध ही सगळे ह्यांना ठेवलेलं आहे, ह्यांनी खाल्लेलं आहे, काय आता काळजी नाही. आता खिडकी उघडती आणि सगळं नीटनाटकं ठेवून मी जाते गावात आता, गावातल्या घरी, कारण इथं मी एकटीच आहे, त्याच्यामुळे एकटी काय थांबू शकत नाही, म्हणून गावातल्या घरी जाणार आहे आता मी. तर ह्यांचं खायचं प्यायचं काय आता टेन्शन नाही, हाय का नाही? हाय ना? जावा चला. आता बघा मी चालली गावात, तर ही दोघं पण मागं लागलेत, बघितलं का? हे बघा गाडीपाशीच आले दोघं पण. कस काय करायचं? अरे मी चालली गावात, तुम्हाला घरात खायला प्यायला ठेवलंय ना, आता ठेवलंय ना बाबू? <laughs> काय नाही खरं, दोघं पण लागले ते आता माग सोड नाही. ते बघितलं का आता कस काय करायचं? पायापाशीच बसले ही गाडीपाशी. आता इथं एकटी तर काय थांबू शकत नाही, त्याच्यामुळे ह्यांना आता इथंच ठेवून जाणार आहे मी, गावात चालली या. तर कशी माग लागले बघितलं का? एक तर म्हणते दोन तीन दिवस नव्हती, आता आली तर लगेच चालली अजून कुठं, आहे का नाही? म्हणशील ना म्हण्या माझा मम्मीला आहे की. तर फायनली बघा आता इथं पिवड्या दिसते तुम्हाला, आणि मी रानातून इथं गावात आले, कारण रानात कोणच नाही, मी एकटीच आहे, नको थांबायला म्हणून मी गावात आले. इथं आई नाना बसलेत बघा. तर इथं मी आज मुक्काम करणार होती, पण विषय काय झाला, मी गावात आले की तुमच्या दाजींचा फोन आला की आम्ही आलोय जामखेडमध्ये, आम्ही आलोय करमाळ्यामध्ये, तासात येतोय तुमच्यापाशी, चालतंय म्हणलं या.
नाही गाडी आहे ना.
मग स्वयंपाक बनवून ठेव. तर रानातून आले आले मी ना स्वयंपाक बनवला, भाकरी वगैरे बनवल्या, आणि नानांनी सांगितलं नाही का शिपी आमटी आणायला दाजींना, तर दाजींनी आता कुर्टीमधनं दोन लिटर अशी शिपी आमटी आणली आहे. दोन किलो का लिटर काय म्हणते तो? हा लिटर का?
लिटर किलो
दोन लिटर अशी शिपी आमटी आणली आहे बघा. तर आता मस्त असं जेवण करायचंय सगळ्यांनी गोळ्या मिळानी. यांनी मला फसवलं, कारण यांनी काय सांगितलं होतं, तुम्ही काय म्हणलेलात, मुक्काम करायचंय आणि उद्या दुपारनं यायचंय सांगितलेलं मला, पण ही आज अचानकच आले, अचानकच फोन केला.
मुक्काम करायचा आहे आज.
बरं झालं मी पण आले, कारण भावड्या म्हणत होता ताई मी जातो, तुझी मांजरं घरातली सोडतो आणि माघारी येतो, तू थांब इथंच दोन दिवस, आता ही नाही येणार तर. पण ही अचानकच आली आणि घराची चावी पण माझ्याकडेच होती. तर चला असू द्या, आलेत आनंद आहे. सगळी आता गोळ्या मेळ्याने जेवण वगैरे करून घेतो आणि मग जातो आपलं रानात मस्तपैकी. गोळ्या मण्यापाशी मागाशी येऊन देत नव्हती, मागं लागली होती तसं. तर नानांना आता नाना आम्ही जातो आता रानात, जेवण खावणं करा आता. म्हणलं आजचा मुक्काम माझा गावात होतोय, पण नाही झाला. त्या दिवशी पण म्हणलं गावात मुक्काम होईन, पण नाही झाला, कारण भावड्या लगेच आला आणि मला बारामतीला घेऊन गेला. तर चला असू द्या, इकडं बघा सगळी बसले, तर मी तुम्हाला दाखवते. इकडं दाजी येतं ह्यांना ना म्हणजे कुठं कुठं फिरली, काय काय केलं आणि किती एन्जॉय केला ना ती निवांत उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
ती निवांत निवांत.
आताच्या व्हिडिओमध्ये फक्त आलेत म्हणून सांगते. आणि आता मी रानात जाणार आहे. तर इथं बघा तिथं ना तात्या आणि कृष्णा गाडीतच आहे आणि इथं स्वीटी आहे. आल्या आल्या स्वीटी माझ्यापाशी येऊन गळ्यात पडली. आणि ही बघा मोंट्या तिथं ताईला लाडी गुडी लावतोय, ताई घ्याय नाही त्याला जवळ बघा, उशीर झालं ही इथंच आहे.
ती बुंडी बारीक बुंडी.
आणि इकडं पिवड्या पिवड्या चला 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 आलं गे पिल्लू माझं.
दिसला काय झोपलाय काय?
आणि इथं स्वीटी पूजा सगळी येतं इथं ज्योती.
काय हा बरं आहे.
आ सासूबाई बरं आहे का? आ आलात का फिरून सासर?
हा बरं आहे. हा
हा बर, उद्या सगळी चौकशी मग कस काय काय ते उद्या सगळं सांगा.
हा सांगा नांदुरा मलकापूर.
तसं व्हिडिओ बघितले तर तरी पण तुमच्या तोंडून ऐकू द्या. तर
हा.
जामखेडला आल्यावर भिगवण भिगवण आला.
आता बघा आ? काय आल्यावर काय आल्यावर हा
आम्ही पोचलोय बुलढाण्यात, म्हणतात भिगवण आलं.
इतक्या लांब जाऊन.
जामखेड मध्ये होतो का ती लो लोणार मध्ये होतो म्हणजे भिगवण आलं.
तर मी ना स्वयंपाक बनवलेला आहे बघा मस्त असा ना.
जामखेडच्या अलीकडे लोणार मग.
इथं ना आईने ना आज काय केलंय माहितीये का?
जामखेडच्या पुढे लोणार येताना येताना.
आज आईने ना शेवाळ्या बनवून आणलेत बघा, शेवाळ्या बनवून आणले तर. आणि आई इथं फॅन लावून फॅन खाली हे सुकायला घातलेत. आणि ही बघा मी भाकरी बनवल्या इतक्या मोठ्या. आणि ही शिपी आमटी आणली, लय गरम गरम आहे, अशी पॅकिंग मध्ये आणले बघा, गरम आहे. तर आता हे असंच ठेवलं, भाकरी बनवते तर ही सगळी आली, त्याच्यामुळे मी लगेच बाहेर गेली. चला माझ पिल्लू आहे का नाही पिवड्या? ही झोपली होती, मी हिला उठवलं आल्यावरती. काय भाकर घ्यायची, काय घ्यायचं तुला, काय पाहिजे, काय काय पाहिजे, भाकर पाहिजे, खाते तू? अय्यो. तर चला आता व्हिडिओला ह्या इथं चेंज करते. म्हणलं सगळे आले ते सांगाव तुम्हाला म्हणून व्हिडिओ चालू केलता. तर आता सगळी बसले ती, असं सगळीजण जेवायला बसू. तात्या म्हणतोय लय वैताग आलाय, तर आता झोप लय लागली या, रानात जाऊ म्हणतोय. मग बघू काय होतंय ते, रानात जाऊ नाही तर इथं जेवण करू. आणि व्हिडिओला करते इथंच एंड. तर बाय आणि गुड नाईट.